नमस्कार मित्रांनो, Diwali जवळ आली आहे तर चला काही पंत्यांवर आपण डिझाईन करूया. आता ह्या पंत्या मी इंडियावरून आणल्या होत्या, तर आता मी याच्यावरच डिझाईन करणार आहे. सर्वात आधी तर मी सर्व पंत्यांना व्हाईट कलर लावून घेतला, कारण की व्हाईट कलरवर आपण दुसरा कोणता कलर लावला तर तो खूप छान दिसेल. आता मी या पंत्यांना कलर करण्यासाठी ॲक्रेलिकचे ब्राईट कलर यूज करणार आहे. तर मी प्रत्येकी दोन दोन पंत्यांना सेम कलर देणार आहे आणि एका पंतीला वेगळा कलर देणार आहे. तर हे बघा, हे ब्राईट कलर या पंत्यांवर किती छान दिसत आहेत ना. आता मी या पंत्यांवर डिझाईन करण्यासाठी काही मोती आणि काही कलरफुल टिकले यूज करणार आहे. त्या पंत्या ह्या बनवून रेडी झाल्या आहेत. किती छान आणि क्यूट दिसतात ते. ब्राईट कलर खूप छान दिसतंय याच्यावर. तुम्हाला माझ्या पंत्या कशा वाटल्या ह्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.